सकाळचं टायमिंग आहे 6:30चं. बघा किती धुकं आहेत, पूर्ण सगळीकडे असं धुकं धुकं, पुढचं काही दिसतच नाही, एवढी धुकं आहे बघा. हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी, तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता इथं बघा मी चाय पिते आणि चाय पिऊन आता घरातले सगळं कामं उरकून घेते. आणि कार्तिक आणि कार्तिकचे पप्पा गेलेत कामावर, कार्तिक गेला शाळेत आणि 8चं टायमिंग आहे. मी कशी करते माहिती का, सगळेजण कामाला गेला की माझं निवांत असतं ना, तर 8च्या नंतर मी पूर्ण निवांत असते, फ्री असते, तो माझं काम करते सगळं. परत सकाळ सकाळ गोंधळमध्ये मला काही सुचत नाही. सकाळी मी लवकर उठते, 6 6:30पर्यंत उठते, जास्तीत जास्त 6पर्यंत उठते. आणि पहिले मी 5 5:30ला उठायचं आणि इथं 6 वाजता उठलं तर माझं दोघांचं टिफिन पण होतो व्यवस्थित, उरकते 8 वाजेपर्यंत. मग म्हणून मी 6 6:30ला उठते. आणि कारण की सकाळचं गडबड असते म्हणून सकाळचं मी काय शूट नाही करत, ते लोकं गेल्यानंतर दिवसभराचं शूट करते. 8च्या नंतरच माझं रुटीन चालू होते. टिफिन वगैरे सगळं झालं आणि त्यांचा नाश्ता वगैरे सगळं झाल्यानंतर ते लोक गेल्यानंतर मग मी माझ्यासाठी चाय ठेवलं, चाय पिऊन घेतलं. नाश्ता असं कंपल्सरी करायचं असं काही नाही, मूड आलं तर कधी करते नाश्ता, नाही तर करत नाही. पण कंपल्सरी मला सकाळ सकाळ पहिला चाय लागतो. पहिले चाय पिते, मग माझं काम मी चालू करते. पहिले हॉल उरकून घेते. सर्वप्रथम सगळ्यात पहिले ना मी झाडू मारून घेतलं, पूर्ण घाण काढून घेतली खालची. आणि त्याच्यानंतर बेडशीट वगैरे, कारण की कसं असतं पहिले खालचं झाडू नाही मारलं आणि बेडशीट वगैरे खाली आणि त्याला धूळ वगैरे लागते, म्हणून पहिले झाडू मारून घेतलं. त्याच्यानंतर बेडशीट चेंज केली, कवर वगैरे सगळं चेंज करून घेतलं. त्याच्यानंतर इथं सगळं साफ करून घेतलं. मग आता मी लादी पुसून घेते. लादी पुसून झाल्यानंतर बाहेरचं पण पुसून घेते लागलंच तर. आणि जेव्हा मी झाडू मारून घेतले तेव्हा सगळ्यात पहिले अगोदर मी बाहेरचं झाडू मारून घेते, मग आतलं मारते. नाहीतर असं करते की झाडू मारता मारता बाहेरचं पण करून घेते. आणि इथं बघा मी पुसून घेते. आणि पुसून मी मॉपनी पुसत नाही, मला जमत नाही, मला म्हणजे आवडत नाही की मॉपनी पुसायचं, हातानेच पुसायला आवडते. कारण की हाताने जेवढं कानाकोपरा पुसून निघतो ना तेवढं ना मॉपनी निघत नाही, म्हणून मी मॉपनी नाही करत, मी हातानेच करते, मला तेच बरं पडते. आणि मला कसं एकदम स्वच्छ लादी पुसलेलं पाहिजे. मी दोन दोन वेळा पुसते. आणि लादी पुसताना कंपल्सरी मी ना लादी पुसायच्या पाण्यात ना खडं मीठ टाकते थोडं आणि त्याच्यानंतर पुसते. ते पुसून झाल्यानंतर परत दुसरं पुसते, मी दोन दोन पाण्याने पुसते. आणि बाहेरचं लादी पुसताना मी जे घरात वापरते पाणी ते बाहेर नाही वापरत, त्याला सेपरेट पाणी वापरते आणि मग ते धुवून बाजूला ठेवते आणि मग ह्याला वापरते. बाहेर पुसताना लादी बाहेरची म्हणजे पॅसेज पुसताना ना ती वेगळं कपडा आहे आणि आजच्या हॉलमधलं वेगळं कपडा आहे आणि कपलं देवघरातलं वेगळं कपडे, असे तीन माझे लादी पुसायचं डस्टर आहेत.
बाहेरचं लादी पुसली की ते गॅलरी सुकवते आणि इकडं हॉल आणि किचनची एक डस्टर आहे, ते पुसलं की मग खिडकीत सुकवते, कारण की वेगवेगळं ठेवते आणि वेगवेगळं पुसते. आणि देवघरातलं पुसलं की देवघरातलं इकडे खिडकी आहे तिथं ठेवते, ते देवघरातलंच पुसते, दुसरं काही पुसत नाही. मग ते खिडकीतच सुकवते आणि नंतर सुकल्यानंतर दिवसभर तिथं ठेवते, सुकलं की मग काढून ठेवते. आणि इथं बघा आमच्या कार्तिकने गिटार तोडला, आता ते गिटार बाजूला काढून ठेवते, सगळा इकडचं किचनमधलं पण आवरून घेते. आणि त्याच्यात पेन्सिल ठेवलेत म्हणून वरून खाली काढून ठेवलं त्याच्यात. आणि इथं बघा खेळणी विस्कटून ठेवले ते ठेवलेत. आणि हे कसं ह्याच्यात भरपूर अशी खेळणी होती, तुटलेली तुटलेली मी सगळं असं फेकून टाकलेत, नाहीतर एवढं खेळणी होती ना ते बास्केट भरून बाहेर येत होती, एवढी खेळणी आहे. आणि इथं बघा सगळं खेळणी वगैरे सगळं आवरून घेते आणि इकडची पण लादी पुसून घेते. आणि लादी पुसताना ना हॉलचं आणि किचनचं लादी पुसताना पाणी एक घेते, त्याच्यानंतर ते वतून टाकते आणि देवघरात वेगळं पाणी घेऊन ते पुसते. मी एकाच पाण्याने सगळे पुसत नाही, वेगवेगळं करते मी. आणि इथं बघा मी तुम्हाला दाखवील, वाटलं तर तुम्हाला मी रोज दाखवील की लादी पुसताना मी वेगवेगळं पाणी घेऊन पुसते म्हणून. आणि मी कशी करते, शनिवारी आणि कपलं शुक्रवारी सोमवारी असं आणि पौर्णिमा अमावस्याला गोमूत्र टाकून पुसते आणि रोज खडं मीठ टाकून पुसते. आणि शनिवारी मेन म्हणजे शनिवारीच मी गोमूत्र टाकूनच पुसते. आणि इथं बघा माझं देवघरातलं पण लादी पुसून घे झालं, सगळंच लादी पुसून झालं. आता खाली आले, कपडे सुकून घेते मी सगळे. आणि आज मी सगळं टावेल वगैरे सगळं काढले धुवायला, हे सगळं पुसून घेते. बेडशीट चेंज केले ना ते भिजत ठेवले आणि कपलं वरचे कवरच ते धुवून काढलेत. आणि इथं बघा मी सगळे कपडे सुकवून घेते. आणि कसं होतं माहिती का, आता मी एकावर एक टाकणार आहे कपडे, कारण की त्या साईडला ना त्या त्या बाजूवाल्याने ना कपलं वाकळं वगैरे सुकवायला टाकले ना, म्हणून आता सगळे कपडे एकावर टाकते. आणि सुकलं ठीक आहे, नाही सुकलं तर मग उद्या सकाळ सकाळ उठून परत एकदा टाकते. आज तर काय पाऊस नाही आहे, तरी पण सुकलं नाही तरी थोडंफार ओलं असलं तर म्हणजे कसा वास येतो, त्याच्यासाठी काय करायचं, परत सकाळी उठून परत एकदा टाकते. मग व्यवस्थित उन्हात कडक सुकले ना की मग छान फ्रेश राहतात. आणि इथं बघा सगळे मी कपडे सुकून घेते, थोडे असून दे किंवा जास्त असून दे, खाली येऊनच मला सुकवावं लागतं. आणि इथं बघा काल मी ना बाजार भरायला मी गेली नव्हते, ह्याचे पप्पा गेलते आणि ह्याचे पप्पा भरून आणलेत, मी नाही. आणि ते आणून ठेवले तसं ठेवलेत, रात्री भरून आणलेत. आणि इथं मी सगळं किराणा मला कपलं नंतर भरून घेते. आणि इथं बघा मी पहिले किचन उरकून घेते. किचन उरकायला ना आणि ते कसं फ्रीजच्या बाजूलाच माझा बाजार ठेवला आहेत म्हणे, सकाळी रात्री आणून ठेवलं आहे तो तसंच आणून ठेवलं आहे. आणि सकाळी त्याच्यातले बिस्किट कार्तिकला खायला आहे म्हणून ते जरा विस्कटून ठेवलं ते, आणि ते आता उरकून ठेवते सगळं. आणि इथं पहिले मी किचन साफ करून घेते आणि किचन साफ करून झाल्यानंतर मग लादी पुसून घेते किचनची पण. आणि किचनची लादी पुसून झाल्यानंतर तिथं सगळं सामान ठेवते. आणि इथं पहिले मी किचन उरकते.
आवाज त्याच्यात येत असेल गुर गुर करून, ते बाजूला काम चालू आहे म्हणून तसा आवाज येत आहे आणि मला माफ करा. आणि इथं बघा मी खलबत्ता वगैरे सगळं धुवून घेतलं आणि तवा पण वगैरे सगळं धुवून तिथं ठेवले. आणि इथं स्टँड पण सगळं धुवून किचन वगैरे सगळं व्यवस्थित पुसून घेते. त्याच्यानंतर मग भांडे वगैरे घासून घेते. पाण्याचं जग बॉटल ते पण घासून घेते. इथं सगळं करून घेते. इथं बघा मी मिठाची बॉटल आणि कपलं तेलाची बॉटल असं सगळं पुसून घेते. त्याला काय तेलकट नाही, उगाच आपण पुसून ठेवते मी असंच. ते काय एकदा सवय लागले ना मला, ते पुसलं नाही तर मग मग सारखं लक्ष तिथंच जातं माझं. मग मी काय करते, माझं कसं मन प्रसन्न होण्यासाठी मी सगळं पुसून काढते. परत मी काय करते असं म्हणजे असं राहू दे आज पुसत नाही म्हटलं सोडलं ना, परत सगळं लक्ष तिथंच लागतं, ते पुसलं नाही पुसलं नाही म्हणून असं होतं. त्याच्यासाठी काय करते मी किचन साफ करताना सगळं व्यवस्थितच पुसून काढते. मी ठेवतच नाही काय. मग कसं होतं सगळं लक्ष तिथं आहे, हां आज ते पुसलं नाही, आज ते पुसलं नाही असं होतं. त्याच्यासाठी हे सगळं पुसून घेते आणि मी लायटर वगैरे पण सगळं पुसून ठेवते आणि ओल्या कपड्याने असं पुसून घेते. आणि काय कपडा मी ना पकड पण पुसायला लागले, कारण की ते कपलं खराब नाही झाले, थोडंसं चायपत्ती लागलं ना त्याला, ते घासूनच ठेवलेलं, चायपत्ती तोंडाकडे लागलेलं म्हणून ते जरा पुसून ठेवलं. आणि इथं बघा स्टँड वगैरे सगळं जाळी वगैरे सगळं घासून घेते आणि गॅसवर ठेवते. आणि इथं बघा गॅसवर ठेवते मी. माझा किचन किंवा माझ्या किचनवर सामान ठेवण्याची पद्धत वगैरे चांगली असले तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथं बघा मी भांडी सगळी घासून घेते. तुम्ही म्हणत असेल की भांडी एक घासले की लगेच धुवून का ठेवत नाही, कारण की सगळं भांडी घासून घासून असं वट्यावर ठेवतेस म्हणून. कारण की माझे ना काम करायचे असेच पद्धत आहे. आणि मी कशी करते म्हणजे सगळे पहिले भांडे आहेत ना पहिले धुवून घेते, धुवून घेऊन परत बेसिंगमध्ये ठेवते आणि मग सगळं घासून घेते. घासून घेऊन वरती असं ठेवलं की एक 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 खाली ठेवते. मग सगळं किचन वटा आहे ना साबण बिबन लावलेलं असं सगळं, ते सगळं व्यवस्थित धुवून घेते, कपड्याने वगैरे सगळं पुसून घेते. त्याच्यानंतर जाळी ठेवते. जाळीला ना माझ्या 8 वर्ष झाले. हे बघा मी सगळं असं पुसून घेतलं आहे बघा, असं करते. आणि मग काय आपलं घाण नाही, मी स्वच्छच घासते आणि ते काही घाण होत नाही काय नाही. तुम्ही म्हणत असेल असं घाण होते, अजिबात नाही. मी माझे काम करायचे असेच पद्धत आहे. जो किती पण भांडे असून दे, जास्त असून दे कमी असून दे किती पण असून दे, मी तसंच करते. पहिले धुवून घेते, त्याच्यानंतर मग घासून घेते. असं सगळे भांडे घासून झाले की मग बेसिंगमध्ये ठेवून मग धुवून घेते. आणि जाळीत थोडीशी भांडी आहेत म्हणून ना मी असं ठेवले. परत तिथं खाली ओलं ओलं होतं, कारण की मला ते सगळं सामान आहे ना कपलं तिथं ठेवायचं आहे ना म्हणजे एका साईडला, त्याच्यासाठी मी धुवून, कारण की जास्त भांडी नाहीत म्हणून तिथं वरती ठेवले आणि पाणी नितळते तोपर्यंत. आणि मी असंच करते. आणि सगळं धुवून झालं की मग जाळी घेते, जाळी ठेवते. आणि जाळीला ना 8 वर्ष झालं तिने ते जाळी आहे ना माझ्या मम्मीने दिलेत मला, 8 9 10 वर्ष झाले असेल, सॉरी 10 वर्ष झाले, कारण की माझ्या डोक्यात 8 8 आहे ते 8च वर्ष असतात म्हणून 10 वर्ष झाले जाळीला, अजिबात काय झालं नाही, ती प्लॅस्टिकमध्येच आहे.
आणि दारावरच घेतलेलं. आणि इथं बघा माझे सगळे भांडे झाले आणि ते ओटा किचनवरच ठेवले तसंच. आणि इथं सगळं पुसून घेते डब्याखालून सगळं, कारण की डब्याखाली ना काही नाही, फक्त लादीचे. आणि थोडं पाणी पडलं की ते तिथं डब्यापाशी पण जाते, म्हणून तिथून पण पुसावं लागतं, झाडू वगैरे मारून. आणि हे टपरवेअरचे डबे आहेत ना, माझ्याकडे 6 आहेत टोटल असे. आणि सगळ्यात त्याच्यात अर्धे ह्याच्यात खाऊ ठेवते आणि अर्ध्या ह्याच्यात ना काय ना काय असं ठेवते त्याच्यात. आता इथून सगळं पुसून घेते, तिथून पुसून झाल्यानंतर तिकडे सगळं माझा किराणा बाजार आहे ना तो ठेवते एका कोपऱ्याला असं, की मला नंतर भरायला बरं पडतं म्हणून. प्रत्येक वेळी किराणा माल आणलं की मी हॉलमध्ये ठेवते, तिथूनच हे करते. आणि ह्यावेळी मी गेलीच नाही, त्याचे पप्पा गेलेले आहेत ना त्याच्यासाठी ते आणलेत, फक्त त्यांना लिस्ट दिली आणि त्यानुसार घेऊन आले. सगळं किराणा बाजार आहे ना इथं ठेवून घेते. ते ठेवून झाल्यानंतर इकडे सगळं पुसून घेते मी. आणि गहू, ज्वारी आणि तांदूळ वगैरे सगळं आता इथं ठेवल्यानंतर नंतर भरून घेते. आणि ते काय दिवसभर, 2 दिवस कपलं दिवसभर किंवा उद्या सकाळपर्यंत असं ठेवलं तरी काय नाही, कारण की एकदा भांडी घासले की मी परत तिथं ओले ओले लावत नाही, म्हणून तिथे त्या साईडला कोण जात नाही आणि माझ्याशिवाय तिथं जात नाही, म्हणून तिथं 2 दिवस पण किराणा माल तसं ठेवला तरी खराब होत नाही, काय नाही, पाणी वगैरे पडत नाही. शक्यतो मी ठेवत नाही, कारण की मी तसं ठेवते. आता काम झाल्यानंतर मग त्याला भरून घेते मी ते. आणि इथं बघा मी टाकीच्या इकडून गॅसच्या इथून सगळं व्यवस्थित पुसून घेते. आणि कोथिंबीर आणली ती पण निवडून आता फ्रीजमध्ये ठेवायचं, तसं ठेवलं की मग परत खराब होईल ना, म्हणून हे करते मी. असंच करते बघा, रोज मी लादी अशी पुसते तो कपलं. आणि इथून पण आता किचन वटांच्या खालीून पण डबे बिबे काढून सगळं व्यवस्थित करून घेते. बघा तो माझा खलबत्ता आहे, एकदा पण मी वापरला नाही. आता त्याचं मुहूर्त कधी येते मला माहीत नाही, पण एकदा पण वापरला नाही, तर आता त्याला वापरून बघा करावं लागेल. आणि इथं सगळं व्यवस्थित सगळं पुसून घेते. मी कशी लादी पुसते, अख्खा घर कसं मी पुसून काढते ना ते तुम्हाला आज शेअर करणार आहे, कारण की मी माझी ही रोजची अशी पद्धत आहे, रोज मी असं पुसते मी. आणि प्रत्येक वेळा ह्याच्यात किचनवर पण मी वेगळं म्हणत असेल एकच पाण्याने पुसत नाही मी. हॉलला वेगळं पाणी वापरते, किचनला वेगळं पाणी वापरते, बेडरूमला वेगळं पाणी वापरते. असे 3-4 वेळा माझे कपलं पाणी चेंज करते मी, कारण की एकाच ह्याच्याने पुसत नाही मी. आणि इथं बघा बेसिंगच्या खाली पण पुसून घेते. आणि जाळी बघा 8 वर्ष झाले ती तसंच आहे. छोटंसं कपलं स्टूल आहे, त्याच्यावर ना पाणी तापवायचं ना टोप आहे. आणि आम्हाला जेवढं पाणी लागते ना म्हणजे त्या हिशोबाने टोप आहे ते. आणि माझ्याकडे गिझर वापरत नाही मी, आणि दुसरं का ते हीटर पण वापरत नाही. मला पाणी आहे ना मी गॅसवरच तापवते, ते मला बरं पडतं, सोयीस्कर पडते आणि छान पडते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.